नमस्कार मैत्रिणींनो, Maze smart kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक खूप मजेदार व सिंपल इझी अशी रेसिपी सांगणार आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. सुरुवातीला मी इथं भाज्या कट करून घेतल्या आहेत, कांदा, शिमला मिरची आणि बटाटा. तर batata shimla mirchi बघा मी अशा ह्या शेपमध्ये कापून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मिक्सरमध्ये दोन मोठ्या टोमॅटोंची मी इथं प्युरी करून घेतलेली आहे. तर भाजीच्या सुरुवातीला आपण पहिल्यांदा भाज्या थोड्या रोस्ट करून घेऊया. बटाटा आपल्याला रोस्ट नाही करायचा, बटाटा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाट्याला आपण आता गोल्डन फ्राय करून घेऊया. बटाटा आता गोल्डन फ्राय झालेला आहे. तर आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे तेल सगळं त्याचं सोकून जाईल. पॅनमधलं तेल मी कमी केलंय. आता या पॅनमध्येच आपण शिमला मिर्च आणि कांदा थोडा फ्राय करून घेऊया. जास्त फ्राय करायचं नाही, कारण मग हिरवा भाजीचा कलर शिमला मिरचचा आपल्या भाजीत दिसणार नाही, म्हणून थोडा दोन मिनिटं फक्त हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता दोन मिनिटं झालेले आहेत, आपण आता हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. दोन्ही भाज्या फ्राय झालेल्या आहेत आणि कांदा पण ते मी टिश्यू पेपरवर काढून घेतले. आता ते साईडला ठेवूया आपण आणि भाजीची तयारी करूया. भाजीसाठी आता सुरुवातीला आपण कढईत तेल घेऊया. थोडं तेल गरम झालेलं आहे. सुरुवातीला आपण ह्याच्यात तेजपत्ता, दोन तेजपत्ते घेतलेत आणि दोन दालचिनीचे तुकडे ते घालून घेऊया. थोडा वेळ परतूया त्याला. आता अर्धा मिनिट हे परतून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात मी एक मोठा कांदा घेतला होता, तो बारीक चिरलाय, आता तो ह्याच्यात घालूया आपण. थोडासा आता परतलेला आहे आपला, तर आपण त्याच्यात आता लसूण अद्रकची पेस्ट घालून घेऊया. तर हे परतून घेऊया आपण चांगलं. आता लसूण अद्रकची पेस्ट इथं तेलात चांगली परतून झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यात टॅमॅटोची प्युरी घालूया. मी इथं टॅमॅटोची प्युरीसाठी मी इथं दोन मोठे लाल टॅमॅटो घेतले होते आणि ते टॅमॅटो आंबट असायला नाही पाहिजे, एकदम आंबट टॅमॅटो घ्यायचे नाहीत आपल्याला. आणि त्याची अशी प्युरी करायची. ती प्युरी आपण आता चांगली इथं परतून घेऊया.
आता आपण दहा मिनटं भाज्या ठेवल्या होत्या टिश्यू पेपरवर, ते काढून घेऊया. बघा टिश्यू पेपरला किती तेल लागलेलं आहे, त्यासाठी आपण टिश्यू पेपरवर भाजी काढल्या होत्या, म्हणजे एक्स्ट्राचं तेल निघून जाईल. आता टॅमॅटोची प्युरी आपली चांगली शिजलेली आहे. आता त्याच्यात मी एक चमचा इथं तिखट घालते लाल, अर्धा चमचा मीठ घालते, पाऊण चमचा हळद घेतली आणि एक चमचा इथं धना पावडर घेतली. हे सगळं आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यात आपण एक वाटी दही घालून घेऊया. दही घालताना लक्षात ठेवा, दही अजिबात आंबट नसाय पाहिजे आणि दह्याच्या जर गुठळ्या असतील ना तर त्या गुठळ्या सगळ्या आधीच मोडून घ्यायच्या. सगळ्या रवीने असं हलवून घ्यायचं आणि दही एकदम प्लेन करायचं, म्हणजे भाजी तशा गुठळ्या गुठळ्यामध्ये दिसणार नाहीत. लक्षात ठेवा, दही आपलं हे रूम टेम्परेचरवर असायला पाहिजे, जास्त थंड नको आहे आपल्याला. आणि दही ज्यावेळेस आपण घालतो ना त्यावेळेस गॅस एकदम मंद करायचा. आता आपण ह्या भाज्या आहेत ना ग्रेव्ही टाकून पाच दहा मिनटं चांगल्या परतून घेऊया. परतून घेण्याचे कारण पाच दहा मिनटं भाज्या चांगल्या परतल्या ना की भाजीला एक छान चव येते, म्हणून भाजी नेहमी परतायची पाच दहा मिनटं. आता भाज्या चांगल्या छान परतून झालेल्या आहेत. तर आता याच्यावर मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या कापून टाकलेल्या आहेत आणि कसुरी मेथी हातावर चोळून अशी पसरवली आहे भाजीवर. आणि त्यानंतर मी याच्यात थोडी कोथिंबीर घातली. तर कोथिंबीर घालून आता आपण सगळी भाजी व्यवस्थित छान परतून घेऊया. आणि भाजीत पाणी ओतायच्या आधी आहे ना कोथिंबीर थोडी नेहमी भाजीत घालून घ्यायची आणि ती व्यवस्थित भाजी परतून घ्यायची, त्याच्यामुळं भाजीला खूप छान चव येते. मग त्याच्यानंतर पाणी ओतायचं आपल्याला पाहिजे तेवढं. मी आता जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतलेलं आहे, कारण भाजी शिजायपुरतं पाणी मी घातलं. ही भाजी आपल्याला लपतपीच करायची आहे, त्याच्यामुळं भा पाणी प्रमाणातच ओता. आता भाजीवर झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊया. तर बघा तयार आहे आपली चविष्ट चटपटीत अशी भाजी.